नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. महापालिका निवडणूक महापौर म्हणून पाहत नाही तर नांदेडमध्ये विकास करायचा आहे असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. भाजपचा महापौर आल्यानंतर लाडक्या बहिणींना लखपती दिदी करायचंय आणि याची सुरुवात नांदेडच्या बहिणींपासून होणार असं आश्वासन फडणवीसांनी नांदेडच्या प्रचार सभेत दिलंय. नांदेड महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री फडणवीसांच्या आयोजित प्रचार सभेत मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. मात्र फडणवीसांचं भाषण सुरू असताना महिला सभास्थळाच्या बाहेर पडल्या, त्यामुळे सभास्थळाचा अर्धा भाग हा रिकामा झाल्याचं पाहायला मिळालंय. नांदेडमध्ये फडणवीसांच्या भाषणापेक्षा रिकाम्या खुर्च्यांची जोरदार चर्चा झाली आहे. uddhav thackeray फिरले नाही म्हणून जनतेने त्यांना घरी बसवलं, मी कामाने उत्तर देणार अशी टीका उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महापौर हा मराठीच होणार, एकोणतीस महानगरपालिकांमध्ये सुद्धा महायुतीचीच सत्ता येणार असा विश्वास उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी साताऱ्यात बोलताना व्यक्त केलाय. पुण्यात काँग्रेसला मोठा राजकीय धक्का बसलाय. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या माजी उपाध्यक्ष संगीता तिवारींनी पक्षावर तीव्र नाराजी व्यक्त करत राजीनामा दिलाय. त्यांनी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे राजीनामा सादर केलाय. इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील बसस्थानकासह परिसराचा लवकरच कायापालट होणार आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या प्रमुख उपस्थितीत भिगवण बसस्थानकाचा भूमिपूजन सोहळा पार पडलाय. भिगवण बसस्थानकासह बावीस कोटी पंधरा लाख रुपयांच्या विकास कामांचा कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलाय. या निधीतून भिगवण शहर आणि परिसरातील पायाभूत सुविधांना मोठा हातभार लागणार आहे. बीडच्या वडवणी तालुक्यातील देवडी येथे दरवर्षी पौष पौर्णिमेला राणूबाई देवीचा यात्रा महोत्सव पार पडतो. या यात्रेत नऊ दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची गावातील आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांसाठी पर्वणीच असते. यात्रेत कुस्त्यांच्या जंगी सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये हजारो पैलवानांनी बक्षीसही जिंकली आहेत. नाशिकच्या सिन्नरमधील शिवडे गावात बिबट्याच्या हल्ल्यात चाळीस वर्षीय गोरख जाधव या व्यक्तीचा मृत्यू झालाय. शेतातील गव्हाला पाणी दिल्यानंतर विहिरीजवळ जेवण करत असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला होता. या हल्ल्यात गोरख बिबट्यासह विहिरीत कोसळलेत आणि त्यांचा मृत्यू झालाय. विहिरीतून बाहेर पडण्यासाठी आणि जीव वाचवण्यासाठी बिबट्याची धडपड सुरू होती. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातील आंबाफळी येथील रस्त्याच्या निकृष्ट कामासंदर्भात ग्रामस्थांकडून तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. आम्हाला प्रशासनाची लाज वाटते. पंधरा दिवसांपूर्वी तयार करण्यात आलेल्या रस्त्याच्या कामात डांबर कमी आणि भ्रष्टाचार जास्त आहे असा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आलाय. पुण्याच्या जुन्नरमध्ये अज्ञात व्यक्तीने बंद घराचं कुलूप तोडून घरातील सोने चांदीचा ऐवज चोरी केलाय. या प्रकरणी संबंधितांनी आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीला अटक केली आहे. यावेळी चार लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. आरोपीने तीन गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. अहिल्यानगरच्या पाथर्डीमध्ये अवैध कत्तलखाने मोठ्या पोलीस बंदोबस्तात भुईसपाट करण्यात आले. तीस गावात गेल्या काही दिवसांपासून गोवंशाची हत्या केली जात असल्याचं पोलीस कारवाईत सातत्याने पुढे आलंय. या संदर्भात ग्रामपंचायतने पोलीस प्रशासन, पंचायत समिती, तहसील यांना देखील लेखी निवेदन दिलंय. त्यामुळे प्रशासनानेही याची गंभीर दखल घेत सर्व अनधिकृत कत्तलखाने जमीनदोस्त केलेत. वैजापूर तालुक्यातील बळेगाव येथे एका पोलीस कर्मचाऱ्याची हत्या करून त्याचा मृतदेह घराशेजारीच पुरल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नानासाहेब रामजी दिवेकर असं मृताचं नाव आहे.
घराशेजारील पडीक जागेत ताजी माती दिसल्यानंतर खोदकाम करण्यात आलं असता पुरलेला मृतदेह सापडलाय. नातेवाईकांच्या जबाबात तफावत आढळल्यानं तिघांना ताब्यात घेण्यात आलंय. हत्येचं कारण शोधण्यासाठी तपास सुरू असून अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.